जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हो सर, तर काल तुम्ही जी अपडेट दिली तर त्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवांनी कमेंट्सच्या माध्यमातून तुमचे भरपूर आभार व्यक्त केले आणि अशीच अपडेट तुम्ही शेतकऱ्यांसाठी द्यावी अशी पण मागणी केली, तर त्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
हं. नक्कीच नक्कीच नक्कीच. आता प्रथमच शेतकरी कन्येचा फोन येतोय मला आणि विशेषतः तुम्ही जे कळवळा व्यक्त केला शेतकऱ्यांबद्दल त्या भागांनुसार की खरंच प्रचंड परिस्थिती अहिल्यादेवीनगरची असेल, लातूरची असेल आणि त्या आपल्या आजूबाजूच्या परिसरांची असेल धाराशिवसह, तर त्यांचं जे स्वप्न आहे हे आपण सांगितले काल व्हिडिओमध्ये की दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत ते पूर्ण होणार आहे आणि आजच्या तारखेपासून तिथे सुरुवात होते आहे.
हं. हं.
आजची जी एकोणतीस आहे आणि ती जी तारीख आहे ती फक्त भाग घेणारी आहे आणि धरसोड करणारी आहे. पण एक जुलैची संध्याकाळपासून जो पाऊस स्टार्ट होते, सकाळपासून इथं रिमझिम पावसाला सुरुवात होईल आणि एक जुलै दिवसभर पुन्हा इथे रिमझिम पाऊस आहे.
हं.
तर ह्या पावसामुळे जे काही दुबार पेरणीचं जे संकट ह्या भागाच्या शेतकऱ्यांवरती आलं आहे, सरळ सरळ म्हणायचं की हे लो प्रेशर जे आहे ते पूर्व भागातलं आहे आणि ते येते पश्चिम महाराष्ट्राकडे.
हं.
एक विठुरायाचा चमत्कार म्हणावा लागेल, कारण की रिपोर्ट असा पहिल्यांदाच आलेला आहे.
हो.
अजूनही बऱ्याचशा विविध माध्यमातून पाहिलं ना तर पाऊस सांगितला जात नाही चांगल्या पद्धतीनं आणि जे काही सांगत असतील ते त्यांचं नेहमीच असतं की येणार आहे येणार आहे, पण हा रिपोर्ट एवढा कसा बदलला आहे हा देखील चमत्कार मला वेगळाच वाटतोय.
हो.
आणि हा रिपोर्ट मी दोन दिवसापासून काढतोय, कारण की या भागातनं मला सातत्याने फोन येतात, काही म्हणतात तुमचा अंदाज फेल झाला, ते मी मान्य पण केलाय. पण हे जे रिपोर्ट निघाला हा खूप चमत्कारिक आहे आणि ऐन पेरणीच्या जी संकट आहे हे तोंडाशी आलेले गळ्यापर्यंत आणि त्यावेळेसच हा पाऊस येतोय, त्यामुळे हा आनंद मलाही गगनात मावेना.
हो, शेतकरी.
तर ताई आपण आता एक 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 जिल्हा कव्हर करून घेऊयात. सर्वप्रथम तुम्हाला कोणत्या भागातनं कमेंट जास्त आल्यात?
तर बघा सर, आपल्याला जास्तीत जास्त नगर जिल्ह्यातून कमेंट्स आलेले आहेत. त्यानंतर सातारा, नाशिक आणि वैजापूर हे जिल्हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया.
हे पहा, सातारा जिल्हा जो आहे त्यापेक्षाही कोल्हापूर जो आहे ना तो दोन दिवसात चांगला कव्हर होणार आहे.
हो.
रिमझिम जरी पाऊस असला ना तर शेतकऱ्यांच्या पेरणीला एक नवी दिशा देणार आहे, नवं जीवदान देणार आहे.
हं.
सांगली परिसर, धाराशिव पट्टा, अहिल्यादेवीनगर परिसरात तुम्हाला मी सांगितलंच आहे की ह्या दोन तीन दिवसात तो कव्हर करेल आजपासून कोणत्याही क्षणी.
हो.
वाऱ्याला घाबरू नका, वारे हे चार पाच तारखे चार पाच वाजेपर्यंत जोराने वाहतील आणि संध्याकाळच्या वेळेला झिंब होणार आहे, त्यामुळे ते खालचं प्रेशर वरती सरकण्यासाठी मदत होईल.
हं.
आणि जे काही नाशिक क्षेत्र आहे तिकडनं सुद्धा कमी आलेच असेल तर नाशिक क्षेत्रात जे काही पाऊस आहे सेम कंडिशनमध्ये आहेत हे पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे, तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा गुड न्यूजच आहे.
हो.
आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये जे काही परभणी बीडचा परिसर आहे या भागामध्ये सलग एक जुलै आणि दोन जुलै दोन जुलै म्हणजे अठ्ठेचाळीस तास सारखा पाऊस आहे, रिमझिम ती चांगल्या पद्धतीचा.
हं.
त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या जिल्ह्यातल्या एक पहिल्यापेक्षाही चार ते दहा पट मोठा पाऊस असणार आहे.
त्या मानाने. आणि यांना सुद्धा लो प्रेशरचा पाऊस आहे, ह्या पश्चिमी वाऱ्याला घाबरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो आता हा जो व्हिडिओ आहे हा मला वाटतं पूर्व विदर्भापर्यंतही व्हायरल होईल, कारण की मी माझ्या व्हॉट्सअपच्या थ्रू तो शेअर करतो शेतकऱ्यांना. तर पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांना वापसा मोड आणि शेतातून पाणी निघेल अशी कंडिशन हिंगणघाट, वर्धा, चंद्रपूर, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम या भागातल्या शेतकऱ्यांना आहे.
हो.
आणि जवळपास याची मजल जी आहे ती जालनापर्यंत चांगली आहे, छत्रपती संभाजीनगरपर्यंत चांगली आहे शेतातून पाणी निघण्याची.
हो.
आणि आधार आणि जीवदान आणि वरदान ठरणारी जी कंडिशन आहे की जे आपण अगोदर जिल्हे घेतले, पश्चिम महाराष्ट्राचे बीड असेल, लातूर असेल, या जिल्ह्यांना आहे.
हो. तर
एकंदरीत कंडिशन सगळी पोषक आहे आणि हा एक चमत्कारिक रिपोर्ट आहे जो निघलाय. गरमीची लेवल नाही, वारे जोराने वाहत आहेत आणि आभाळही टिकत नाही. तर हे होईल कसं हा संभ्रम अजूनही आहे शेतकऱ्यांमध्ये. पण तुम्हाला मी सांगतोय की पाच सहा वाजेपर्यंत हे वारे असेच वाहतील आणि तिथून पुढे काय होईल ते कमी होतील. वारे हे झटक्यामागे झटके देत आहेत, म्हणजे एक सारखे वारे नाहीत, एक जोराचा येऊन थांबतोय, परत जोराचा येतो, असं प्रत्येक एका मिनिटाला अर्ध्या मिनिटाला होतंय, बरोबर आहे का?
हो. हो, बरोबर.
तर ह्या वाऱ्यामध्ये जी प्रक्रिया आहे ती आभाळ खेचून आणण्याची आहे. आणि संध्याकाळी जे डेव्हलपमेंट होते दररोज, ते डेव्हलपमेंट जे आहे ते पूर्व विदर्भाला ह्या चोवीस तासामध्ये सुरू होते आणि आपल्याकडे जवळपास अठ्ठेचाळीस तासात कोणत्याही क्षणी पावसाला सुरुवात होते. म्हणजे तीस तारखेच्या संध्याकाळी डेव्हलपमेंट सुरू झाली की तीन जुलैपर्यंत तुमचा हा पाऊस सातत्यानं बरसत राहणार आहे.
हो. तर धन्यवाद सर.
नक्कीच.
अ, अशीच माहिती आपल्या या चॅनलवरती देत राहा.
नक्कीच मी एक तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगेन की तुमच्यासाठी या भागातनं जे काही शेतकरी कन्येने पाऊल उचललंय त्यामुळे याच्यामध्ये काय करा की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे कमेंट्स करण्याचा प्रयत्न करा, जे काही तुम्ही कुठल्या भागातनं पाहताय. आणि चॅनल यांचं नवीन आहे मला वाटतं, बरोबर आहे का? तर मी सगळ्यांना माझ्या वैयक्तिक चॅनलला सपोर्ट करा असं बोलतच नाही, पण यांच्या मात्र शेतकरी कन्याचे असतील, शेतकरी पुत्र असतील, यांच्या चॅनलला सपोर्ट असू द्या आणि लाईक्सच्या माध्यमातून करा.
हो, बरोबर.
ह्या दोन तीन दिवसात तुम्हाला पाऊस कसा झाला तर कमेंटच्या आणि लाईक्सच्या माध्यमातून. ठीक आहे ताई?
हो, नक्कीच.